जय श्री कृष्ण मित्रांनो, नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील श्लोक एकावन्न ते साठ यांचा मराठीमध्ये अर्थ. तर श्लोक एकावन्न असा आहे, कर्मजं बुद्धियुक्ता हि फलं त्यक्त्वा मनीषिणः जन्मबंध विनिर्मुक्तः पदम गच्छन्त्य अमयम. तर समबुद्धी संपन्न ऋषीमुनी कर्माच्या फळांच्या आसक्तीपासून स्वतःला मुक्त करून घेतात. कर्मांच्या फळांच्या आसक्तीमुळे मनुष्य जन्म मृत्यूच्या चक्रात अडकलेला असतो. या जाणीवेत कर्म करताना तो अशा अवस्थेला प्राप्त होतो की जी सर्व दुःखांपासून परे आहे. तर पुढील श्लोक म्हणजे श्लोक बावन्न. त्यात असं म्हटलं आहे, यदा ते मोहक लीलम बुद्धिर्व्यतित रिष्यती तदा गंतासी निर्वेदम श्रोतव्यस्य श्रुतस्य च. जेव्हा तुमची बुद्धी मोहाच्या दलदलीतून पार होईल तेव्हा तुम्ही ऐकलेल्या आणि पुढे ऐकायला येणाऱ्या लोक आणि परलोकाच्या भोगांकडे उदासीन होऊन जाल. पुढचा अध्याय म्हणजे त्रेपन्न. श्रुती विप्रतिपन्ना स्यती निश्चला धावचला बुद्धिसदा योगम व्याप्ससी. जेव्हा तुमच्या बुद्धीचा वेदांचे अलंकारमयी खंडांमध्ये आकर्षण संपेल आणि ती दिव्य चेतनांमध्ये स्थिर होईल तेव्हा तुम्ही पूर्ण योगाची उच्च अवस्था प्राप्त कराल. पुढील श्लोक आहे चोपन्न, ज्यामध्ये अर्जुन श्रीकृष्णाला प्रश्न करतो आहे. अर्जुन उवाच स्थितप्रज्ञ का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधिः किम प्रभाषेत किमासीत वज्रेत किम. श्रीकृष्णांचे विचार ऐकल्यानंतर अर्जुनाला प्रश्न पडला. अर्जुन म्हणाला, हे केशव, दैवी चेतनेमध्ये लीन झालेल्या माणसाची वैशिष्ट्ये कोणती आहेत? तो परिपूर्ण माणूस कसा बोलतो, कसा बसतो आणि कसा चालतो? यावर श्रीकृष्ण त्याला उत्तर देत आहे. श्री भगवान उवाच प्रजहाति यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते.
म्हणजे परम श्रीकृष्ण परमप्रभू श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहे की हे पार्थ, जेव्हा एखाद्या मनुष्याने स्वार्थी कामना आणि इंद्रिय तृप्तीच्या इच्छांचा त्याग करून आत्मज्ञान प्राप्त करून समाधान मिळवले तेव्हा त्याला दिव्य चेतनेत स्थिर म्हणता येईल. जसे की दिव्य चेतनेत स्थिर झालेला मनुष्य या लक्षणांद्वारे ओळखला जाऊ शकतो. तो शांत आणि समाधानी असतो. त्याला दुःख, आनंद, क्रोध किंवा भीती यासारख्या भावनांचा प्रभाव होत नाही. तो सर्व प्राणी मात्रांवर दयाळू असतो. त्याला सर्व प्राणी मात्रांमध्ये परमात्मा दिसतो. तो सर्व न्यायासाठी नेहमीच लढत असतो. तो सत्य आणि न्यायासाठी नेहमीच लढतो. त्याला अन्यायाचा तिरस्कार असतो. तो नेहमीच ज्ञान आणि विवेकाने वागतो. त्याला अज्ञान आणि अंधश्रद्धा मान्य नसते. तो नेहमीच शांत आणि धीरशील असतो. त्याला कोणत्याही परिस्थितीत भय वाटत नाही. दिव्य चेतनेत स्थिर झालेला मनुष्य समाजाचा एक आदर्श नागरिक असतो. तो सर्वांच्या कल्याणासाठी कार्य करतो. तो जगात शांतता आणि प्रेम निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतो. तर पुढील श्लोक म्हणजे श्लोक छप्पन्न. जो मनुष्य कोणत्याही प्रकारच्या दुःखांमध्ये अस्वस्थ होत नाही, जो सुखाची लालसा करत नाही आणि जो आसक्ती, भीती आणि क्रोधांपासून मुक्त राहतो, तो स्थिर बुद्धी असलेला मनीषी म्हटला जातो. यः सर्वत्रान भिस्रेहस्त प्रायते शुभम नाभिनंदती नाभिनंदती न द्वेष्टी तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. जो सर्व परिस्थितीमध्ये अनासक्त राहतो आणि शुभ फळाच्या प्राप्तीने आनंदी होतो आणि न विपत्तीने उदासीन होतो, तो पूर्ण ज्ञानावस्थेत स्थित मुनी आहे. यदा संहरते चायम कुर्मोंगानिव सर्वशः इंद्रियाणींद्री विषयाविनी वर्तन्ते निराहारस्य देहिनः रसवर्जम रसोप्यस्य परमदृष्टा निवर्तते. जरी देहधारी जीव इंद्रियांच्या विषयांपासून स्वतःला कितीही दूर ठेवले तरीही इंद्रिय विषयांमध्ये भोगण्याची लालसा कायम राहते. तरीही ते लोक भगवानाला ओळखतात, त्यांच्या लालसा संपतात. तरीही जे लोक भगवंताला ओळखतात त्यांच्यातल्या लालसा संपतात. देहधारी जीव म्हणजे जन्म आणि मृत्यूच्या चक्रात अडकलेला जीव. हा जीव इंद्रियांद्वारे जगाला अनुभवत असतो. इंद्रियांना विषयांचे आकर्षण असते. जीव इंद्रियांच्या विभागांमध्ये भोग उत्सुक भोग घेण्यासाठी उत्सुक असतो.
यततो ह्यपि कौन्तेय पुरुषस्य विपश्चित इंद्रियाणि प्रता प्रमाथिनी हरंती प्रसभं मनः. तर हा आहे साठवा श्लोक, ज्यात म्हटलं आहे की हे कुंतीपुत्र, इंद्रिय इतकी प्रबल आणि अशांत असतात की ते विवेकशील आणि आत्मनियंत्रणाचा अभ्यास करणारे मनुष्य देखील आपल्या वशमध्ये करू शकत नाहीत. की ते विवेकशील आणि आत्मनियंत्रणाचा अभ्यास करणारे मनुष्य देखील आपल्या वशमध्ये करू शकतात. तर आज पुरतं फक्त इतकंच. दुसऱ्या अध्यायामध्ये एकूण बहात्तर श्लोक आहेत. तर पुढील अभ्यास पुढील व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत श्लोक एकसष्ट ते बहात्तर. त्यानंतर आपण सुरू करू अध्याय तिसरा. तोपर्यंत नमस्कार. जय श्रीकृष्ण.